सेनगाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या शेतातल्या आखाड्यावरून कुबेटा कंपनीचे ट्रॅक्टर चोरीला गेल्याने सेनगाव पोलीस स्टेशनच्या वतीने विशेष पथक तयार करून अवघ्या काही तासातच चोरट्यांचा शोध घेऊन जेलबंद केले. या कामगिरीचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. सेनगाव तालुक्यातील उटी ब्रह्मचारी येथील शेतकरी सतीश ढवळे यांच्या शेतातल्या आखाड्यावरून काही चोरट्यांनी कुबेटा कंपनीचे ट्रॅक्टर चोरी केले होते. परंतु सेनगाव पोलीस स्टेशनने अवघ्या काही तासातच चोरट्यांचा शोध घेऊन त्यांना जेलबंद केले. या कामगिरीने पोलीस कर्मचाऱ्यांचे कौतुक केले जात आहे. या कामगिरीमध्ये सेनगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक मस्के यांनी तात्काळ विशेष पथक तयार केले होते. या पथकामध्ये head constable Vanjari, head constable Jeevan Maske, police constable Omnath Rathod, police constable Sarduse यांच्यासह चालक मुटकुळे होते. सेनगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्या माहितीनुसार उटी ब्रह्मचारी साखरा, खैरी, भंडारी, हात्ता परिसरामध्ये पथकाला विशेष लक्ष देण्यास सांगितले. अवघ्या काही तासातच पोलिसांना मोठे यश हाती आले आहे. प्रतिनिधी केशव अवचार, सेनगाव, हिंगोली.